थंडीसाठी स्पेशल असे उडदाच्या डाळीचे लाडू आज आपण बनवणार आहोत अतिशय स्वादिष्ट पौष्टिक आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असे हे लाडू आहेत उडदाच्या डाळीचे फायदे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की वाचा इथे आपण पाव किलो उडदाची डाळ घेतलेली आहे जितकी डाळ असेल तितकंच आपल्याला गुळ घ्यायचा आहे पाव किलो गुळ घेतलेला आहे त्याला बारीक किसून घेतले पाव किलो वजनी तूप आहे शंभर ग्रॅम सुकखोबरं आहे हे सगळे ड्रायफ्रूट पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत मोजून शंभर ग्रॅम इथे मी डिंक घेतलेलं आहे दोन टेबलस्पून घेतलेला आहे इथे मी सुंठ पावडर आणि एक टेबलस्पून घेतले आहे जायफळ वेलची पावडर डिंक जर तुम्हाला जास्त आवडत नसेल तर तुम्ही ह्याचं प्रमाण कमी करू शकतात सुरुवातला उडदाची डाळ स्वच्छ पुसून घेऊया कारण डाळीमध्ये खूप पांढरा स्टार्च लागलेला असतो त्याच्यामुळे तो नीट एका नॅपकिनला पुसून घ्या आता आपल्याला उडदाची डाळ मिक्सरमध्ये टाकून ग्राइंड करायची आहे सगळी एकत्र राहणार नाही अर्धी टाकलेली आहे आणि मिक्सरला रवाळ वाटून घेतलेली आहे म्हणजे खूप जास्त पावडर पण नको आहे आणि खूप जास्त दाणेदार पण नको आहे दोन बोटांमध्ये घेतलं तर चर चरचर अशी ती लागली पाहिजे आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये डिंक घेतलं आहे आणि डिंकसुद्धा मिक्सरला मी ग्राइंड करून घेतलेला आहे परत हे सुद्धा आपल्याला पावडर नाही करायचं आहे आता ही जी उर्दाची डाळ आहे त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून मी दूध घेतले दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे तूप पातळ करून वापरायचं आहे दूध आणि तूप मिक्स करायचं आहे लक्षात घ्या दूध थंड नको हो आहे दूध गरम होतं इथे कोमट होतं आता हे मिश्रणामध्ये टाकलेलं आहे हाताने सगळं उडदाचे डाळीचं जे पीठ केलं होतं त्याला सगळंच चोळून घ्यायचं आहे आता एका वाटीने हे आपलं दाबून ठेवायचं आहे आणि कमीत कमी अर्धा तास आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत असं केल्याने जी आपली उर्धाची डाळीचं पीठ होतं हे मस्त रवाळ तयार होतं आता सगळे ड्रायफ्रूट भाजून घेऊया इथे मी बदाम घेतलेत काजू घेतलेत भोप्याच्या बिया घेतल्या आहेत सनफ्लॉवरच्या बिया घेतल्या आहेत काळे तीळ घेतलेले आहेत हे सगळं वजनावरती पन्नास ग्रॅम आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात वजनी शंभर ग्रॅम खोबरं हे सुद्धा मंद आचेवरती खरपूस भाजून घेतलेलं आहे आता है भी भरर केले या सगळ्या ड्रायफ्रूटची मी भरड केली होती तुम्ही मिक्सरभेत टाकून सुद्धा याची भरड करू शकतात अर्धा तास झालेला आहे आता ही जी आपण पीठ ठेवलं होतं बाजूला रवाय झालेलं त्याला चाळून घेऊया चाळत असताना जर तुम्हाला असं वाटलं की चाळणं खूप कठीण आहे तर परत मिक्सरच्या ज्या टाका एकदा फिरून घ्या आणि मग चाळून घ्या हे चाळून घेणं गरजेचं आहे बघा किती छान रवा दाणेदार असं आपलं पीठ तयार झालं हे दाणेदार पिठाचे लाडू अतिशय छान होतात आता इथे मी पाव किलो तूप घेतलेलं आहे दोन टेबलस्पून तूप हे बाजूला काढून ठेवले आधीसुद्धा आपण जे पिठामध्ये तूप घातलं होतं ते सगळं धरून इथे आपलं दोनशे पन्नास ग्रॅम तूप आहे आता आपल्याला मंद आचेवरती ह्याला सतत असं भाजत राहायचं आहे जेव्हा आपण ह्याला भाजत जाणार खूप जास्त फेस येतो तुपाला कारण उडदाच्या डाळीमध्ये खूप जास्त स्टार्च आहे खूप जास्त फायबर आहे त्याच्यामुळे जेव्हा आपण हे परतत जातो असा फेस येतो तुपाला घाबरू नका हा असा फेस येतोच येतो थोडंसं डाळ परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जी मी डिंकाची मी पोळी करून ठेवली होती तीसुद्धा टाकली आहे आपल्याला ह्याचा रंग बदलेपर्यंत भाजायचा आहे ज्या प्रकारे आपण दिवाळीचा फरा करताना बेसन लाडू करतो त्याच पद्धतीने ह्याला भाजून घ्यायचा आहे रंग बदलल्यानंतर त्याच्यामध्ये पाव वाटी दूध घातलेला आहे गॅस चालूच होता दूध घातलं त्यावेळेला बघा किती छान खरपूस रंग आलेला आहे आता त्यामध्ये सगळे आपण ड्रायफ्रूट्स ॲड करूया त्याची भरड केली होती खोबरं ॲड करूया सुंठ पावडर आहे दोन टेबलस्पून एक टेबलस्पून जायफळ वेलची पावडर आहे सगळं मिक्स करून घेऊया गॅसमध्ये थोडंसं एक पाच सात मिनटं ह्याला परत एकदा परतून घेऊया जेणेकरून ड्रायफ्रूट परत एकदा गरम होतील सुखं खोबरं नीट मिक्स होईल या सगळ्या कृतीसाठी मला अर्धा तास लागले होते म्हणजे डाळ भाजण्यासाठी आणि हेच नंतर सगळं मिक्स करण्यासाठी सगळे ड्रायफ्रूट्स नीट मिक्स झाल्यानंतर ह्याला गॅसवरून आपण खालती उतरून ठेवूया सगळे जे पदार्थ आपण घातलेले आहेत हे व्यवस्थित मिक्स होणं गरजेचं आहे इथे आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही आहे फक्त गूळ जे आहे हे आपल्याला वितळवायचं आहे समजा तुम्हाला हे सुद्धा जर कठीण वाटत असेल तर डायरेक्ट गुळ मिक्सरला फिरवा आणि सारणामे टाका इथे दोन टेप असून पाणी घेतलं होतं त्याच्यामध्ये गुळ घातलेला आहे गुळ हा पूर्णपणे वितळल्यानंतर मी जे तूप बाजूला काढून ठेवलं होतं दोन टेप असून इतकं उरून ठेवलं होतं ते सुद्धा टाकले छान उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आपण याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा पाक करणार नाही होत चांगलं उकळलं गॅसची फ्लेम लगेच बंद करा आणि हे गरम गरम सारणामध्ये मिक्स करा आता हे मिक्स केल्यानंतर चमच्यानी लगेच तुम्हाला हे व्यवस्थित मिक्स करणं गरजेचं आहे तर तुमचा गुळ हा नीट यामध्ये मिक्स होईल आता हे गरम गरम लाडू वळायला थोडेसे कठीण जातील हाताला चटके लागतात त्याच्यामुळे अर्धा तास याला असंच बाजूला ठेवून दिलं होतं थोडंसं ह्याच्यातली जी हीट आहे हे थोडंसं कमी झाल्यानंतर हाताला सोसवेल असं झाल्यानंतर याचे लाडू वळायचे आहेत लक्षात घ्या हे जर पूर्ण थंड झालं तर थोडेसे लाडू वळायला कठीण जातात हाताला जितकं चटका सोसवेल इतकं झाल्यानंतरच याचे लाडू वळून घ्या आधी सुरुवातीला सगळं नीट परत कालून कालून मिक्स करून घेऊया आणि तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये लाडू वळवा खूप जास्त मोठे लाडू नका करू एका वेळेला एक लाडू सहज खाता येईल इतक्या आकाराचे लाडू करून घ्या माझे या पूर्ण साहित्यामध्ये तीस मोजून लाडू तयार झाले हे वजनी एक किलो लाडू तयार होतात जर तुम्हाला हे लाडू करून विकायचे असतील तर हे प्रमाण परफेक्ट एक किलोचं आहे डिटेल रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे सुरुवातला तुम्हाला असं वाटेल की हाताला खूप जास्त तूप लागतं कारण हे जे सारण आहे हे कोमट आहे जेव्हा हे थंड होतील लाडू तेव्हा ह्याच्यातले जे तूप आहे हे पूर्णपणे आतमध्ये सोषून जातं कारण उर्धाची डाळ हे तूप सगळं सोषून घेतं तयार झाले अतिशय पौष्टिक थंडीसाठी स्पेशल लाडू